Welcome back to my channel. आज आम्ही तिकडं ताईंच्या तिकडं निघालो आहे वास्तुशांती पूजेसाठी. आत्ती येणार होत्या पण आत्तींच कॅन्सल झालं, मग आम्ही निघालो आहे सगळेजण. आत्ती आणि मामा थांबणार आहेत आणि मी, आरव, आरवचे पप्पा आणि आस्था निघालो आहे आणि तिथून मी जाणार आहे माहेरी. त्याच्यामुळे ब्लॉग आपला कंटिन्यू पाहत राहा. वास्तुशांती ब्लॉग तुम्हाला पाहायला भेटेल आणि आपले घरचे ब्लॉग पाहायला भेटेल, तर कंटिन्यू वॉच करा. चला तर इथं बघू शकताय तुम्ही बघा, आस्थाला गाडीत बसल्या बसल्या झोप यायला लागली होती, कारण बराच वेळ आवरून बसली होती आणि आम्ही ॲक्च्युली दोन अडीच वाजताच निघणार होतो, पण पाहुणे घरी आल्यामुळे आमचं थोडंसं लेट झालं आम्हाला जायला, त्याच्यामुळे तीन वाजले होते. मग निघालो आता. आता मी माहेरी जाणार आहे, हे पण माहेरी घरच्यांसाठी सरप्राईज असणार आहे आणि तुमच्यासाठी अजून एक सरप्राईज आहे. तर आता मी अगोदर कुठं चाललो हे मी तुम्हाला दाखवते, पोचू दोन मिनिटातच आणि मग तुम्हाला समजेलच, तुम्हाला आवडेल ते सरप्राईज मला माहिती आहे. तर मग आलो आता, काय थोडंसं गप्पा टप्पा आमच्या इकडं चालू होत्या, आवरावरीत बराचसा टाईम गेला आणि सकाळपासून खूप जास्त दगदग झाली. असं आवरलं होतं पण असं वाटत आता जाऊ दे, आता झोपून टाकू मस्त असं, <laughs> पण ताईंनी खूप आग्रहानं बोलवलं होतं त्याच्यामुळे आलो. आणि इथं बघू शकताय कुठं आलोय आम्ही. आम्ही आलो रोहिणीच्या आता इथं माहेरी रोहिणीला घेण्यासाठी. हे बघा, आणि आता आम्ही गाडीत बसलो, निघायला लागलो. इथे जास्त काही मला शूट घेता नाही आलं, तर तेवढंच मोजकं मोजकं तुम्हाला मी दाखवलेलं इथं. तर रोहिणी पुण्यावरून डायरेक्ट तिकडं आली होती, तर तिथून तिला घेतलं आणि आम्ही आता निघालोय. I I लय आवाज नाही जायचा इथनं. अयो होय सृष्टीवाहिनी बघितलं बघितलं रोहिणी तुम्हाला म्हणते सृष्टीवाहिनी कसल्या भारी दिसायला. मी म्हणलं मला तसं पहिल्यांदा रोहिणीला बघितलं बघितलं वाटलं रोहिणी कसली भारी दिसायला लागली, तुम्हाला बघितल्यावर आता तसं वाटलं.
हा ना, तुला बघितलं पहिला मला तसं वाटलं.
हा चला सावली लावा, चला बघू. हा मलाच माहित नाही कुठला आहे, चला बघू आपण. आणि तुम्हाला म्हटल्याप्रमाणे आम्ही इथं वास्तुशांती पूजेसाठी आम्ही आलेलो आहे. बघा वैभव सृष्टीवाहिनी पण आले आणि इथं मग काय आता येऊन बाहेर थांबलेलो आहे आम्ही. तर आता बघूया कुठं आहेत ताई आणि माझी कॉलेजची फ्रेंड पण आलेले, तर ती कधीपासून वाट बघते, सकाळपासून मला कॉल करते. हे बघा इथे दिसतंय तुम्हाला, थांबले इथं वैभव सोबत हे बोलत शीतल. तर बघा आता आम्ही दोन वर्षानंतर आम्ही भेटणार आज आम्ही.
हाय.
भेटा आता.
रुद्र काय म्हणतोय, कशाला येते तुझी फ्रेंड एवढा वेळ झाला.
हा काय करायचं, लय वेळ झाला, पाहुणे आल्यामुळे वेळ झाला. हा आले आले, उशीर झाला हो मला.
Thank you.
हाय.
असतं सृष्टी वहिनी, तुमचं पण welcome.
आस्था आस्था आली की हो का इथे? हा हा हा.
हे बघा युट्यूब पल्लवी, ही बघा.
हा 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 बघितलं त्याला, बघितलं बघितलंच म्हणलं. ताईंची एक्साइटमेंट बघा किती. इथं ऍक्च्युली कॅमेरा माझ्याकडून चालू राहिला, म्हणजे शूट घेता नव्हता आलं मला प्रॉपर, पण जसा हल्ला होता मी तसाच तुमच्यासोबत शेअर केला. तर म्हटलं चला अगोदर आता इथं प्रसाद वगैरे घेऊया म्हणून आलो होतो.
अहो खाली खाली.
आणि ही ताईंची मुलगी बघा छोटी ही, त्या दिवशी घरी आपण ताई आल्या होत्या त्यावेळेस ही आली नव्हती, त्याच्यामुळे म्हटलं चला तुम्हाला ओळख करून देऊया तिची. आणि इथं माझी मैत्रीण आहे मागे शीतल, तुम्हाला मागाशीच दाखवलं. आता इथं आम्ही एक एक करून सगळेजण प्रसाद घेतो आणि मग बाकी वरती जाऊ घर बघायला, मग दाखवते तुम्हाला पण जेवढं काही शूट घेतले ते. हा हो हो हो.
कशी सृष्टी?
तब्येत चांगली आहे ना तुझी आता? तब्येत चांगली आहे ना?
तब्येतीचा जरा इश्यू होता.
कधी होता की तेव्हा सोबत होता.
आता दिसलाच नाही मला. होय का?
<laughs>
का का
बस ग्लो आलाय.
टिप्स देऊ नको म्हणते.
<laughs>
तुम्ही पुण्यात राहणारे लोक, तुम्ही मला टिप्स द्यायला पाहिजे, तुम्ही मला टिप्स द्यायला पाहिजे नाही की नाही ग? काय की नाही सृष्टी सांगा.
आमच्यासाठी वेळ काढून आल्याबद्दल धन्यवाद.
धन्यवाद धन्यवाद. एवढं आवर्जून बोलवलं म्हणल्यावर येणारच की.
ही सगळी शीतलची हे.
किरवा.
होय होय, मी सांगितले.
मी लय मागे लागली इथे यायसाठी, विचारा की.
मी कॉल केलता की आता लांब झाला व्हॉट्सअपला फक्त कॉल केला.
तुम्ही पण छान दिसताय ताई, छान दिसताय तुम्ही.
या ना तू पण. मी असंच प्रसाद घेते हातात.
सृष्टी वहिनी या, युट्यूब मुळे सगळीकडे झळकला या.
दीदी करते ना ह्यांच्यात. हा नाही, त्या दिवशी मिस केलं ना, पण यायला पाहिजे होतं. दादाच थोडा.
आणि इकडे शीतल तोपर्यंत ह्यांच्यासोबत गप्पा मारत उभी होती.
खाशील आणि इकडं. हा छान आहे ना देवघर. हा काय? हा बोल.
ती म्हणते मी त्यांचे व्हिडिओ खूप बघते, ते कोण आहे ते युट्यूबर आहे ना.
होय का?
अगं हिची Mummy पण आपल्या स्कूल शाळा कॉलेजमध्ये होती, ती ओळखते मला.
Thank you. हो अच्छा.
हो, मी तिला तेच विचार.
पंचामृत आहे देवाच प्रसाद. लावा की दोघ जण एकमेकांना.
हा वय बोला पण द्या प्रसाद. जा की तू पण बस जा.
इथं मग अशी छोटी होती प्रसाद द्यायला, मग ती तिकडे गेली म्हणून म्हटलं तोपर्यंत ह्यांना दोघांना तुम्हीच घ्या एकमेकांना देऊन, म्हटलं देवाचाच प्रसाद आहे. <laughs> तर इथं मग ह्यांचं चालू आहे दोघांनी एकमेकांना प्रसाद द्यायचं. आणि आरो दादा पण राहिला होता तर त्यालाही प्रसाद द्या म्हटलं.
वैभव आरोला आरोला धर आरो प्रसाद प्रसाद देतात. हा घेतो मामा देतात प्रसाद.
सृष्टीवेणीची तब्येत जरा खराब झाली होती, म्हणजे त्यांना कणकण वगैरे आले होते, ताप वगैरे, तर हे विचारत होते काय झाले म्हणून. तिथून गेलो, इथं आम्ही फोटोज वगैरे काढले आणि परत इथं आम्ही सगळेजण वरती मास्टर रूममध्ये बसलो होतो गप्पा मारत वगैरे. तर इथं शीतल आहे ना, शीतलची जाऊबाई वगैरे इथं होते, आम्ही बसलो होतो. आणि शीतलची जाऊ म्हणजे आरो दादाचा जो फ्रेंड आहे त्याची मम्मी, म्हणजे फिरून कनेक्शन तिथं झालं. हे शीतलचे मिस्टर आहे, तिचा मुलगा वगैरे सगळेजण वरती निवांत बसलो होतो गप्पा मारत. आणि परत खाली ताईंनी बोलवलं, मग तिथं आम्ही थोडंसं फोटोशूट वगैरे केलं. आणि हे बघा इथं बघू शकताय तुम्ही.
आहो हा कसा आहे? मस्त. सबस्क्राईब करा. हा
सबस्क्राईब करा.
हा ओके.
पाणीपुरी आणा तुम्ही. पाणीपुरी पाहिजे.
तिकडचा कार्यक्रम आम्ही आवरला आणि परत आलो होतो इथं जेवण करण्यासाठी. आणि जेवण म्हणाल तर एकदम एक नंबर होतं, भरपूर अशा व्हरायटी होत्या. आणि आता इथं दाखवायला व्हिडिओमध्ये तुम्हाला थोडंसं दिसलंय, पण पाणीपुरी सहित आईस्क्रीम, नूडल्स सहित सगळं होतं, मंचुरियन वगैरे. एक नंबर होतं जेवण बरं का, आवडलं सगळ्यांना. आणि त्यांनी पण आमच्या पाहुणचारात काही सुद्धा म्हणजे कमी केली नाही बरं का, असं खूप मनापासून गेलो पण त्यांनी एवढ्या आपुलकीने केलं सगळं, खूप छान वाटलं. नवीन ठिकाणी आलोय आम्ही पूजेसाठी वगैरे असं आम्हाला अजिबात वाटलं नाही. आणि खरंच कार्यक्रम पण खूप छान झाला आणि तुम्हालाही सगळ्यांना आवडेल अशी आशा करते. आणि छान छान कमेंट्स नक्की करा बरं का.
चला हा चला की चला बाय.
बराच वेळ झाला होता आणि आम्ही निघायच्या तयारीत होतो, तर म्हटलं चला ताईंना एकदा जातो म्हणून सांगूया, भेट घेऊन जाऊया म्हटलं. मग आता त्यांची जाऊन भेट घेतली आणि मग आलो जायचं म्हणून. आणि इथं म्हटलं इथूनच तुम्हाला बाहेरून दाखवलं, आतमध्ये काय शूट घेता नाही आलं मला.
चला कसा झाला कार्यक्रम सांगा. छान छान झाला, छान एकदम छान दिसतंय दोघे पण.
पुढचा सरप्राईज व्हिडिओ तुम्हाला परत पाहायला भेटेल, मी माहेरी निघाले ह्याचा, तर तोही खूप इंटरेस्टिंग असणार आहे. पण आपला आजचा ब्लॉग कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगा. आणि सगळ्यात महत्त्वाचं, व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तर भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये, बाय.